ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
महात्मा फुले साहित्य आणि चळवळ क्रमशः एकोणावीस. शाळांतून कोणत्याच धर्माचे शिक्षण द्यावयाचे नाही असे ठरले. मात्र निधर्मीपणाचा हा निर्बंध विद्यालयाच्या चार भिंतींपुरताच मर्यादित राहिला. सरकारी शिक्षण संस्थांतील ब्रिटिश अध्यापकांची ख्रिस्ती धर्मावर अढळ श्रद्धा होती. विद्यालयाबाहेर शहरात ख्रिस्ती धर्मोपदेशकांची जी जाहीर भाषणे, प्रवचने होत ती ऐकायला जाण्यास आपल्या विद्यार्थ्यांना त्यांची नेहमीच मूक संमती असे. एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमधील William Henderson, Doctor John Bell आणि पुण्याच्या इंग्रजी शाळेचे मुख्याध्यापक डी. ए. इन्जेदेल यांचे आपल्याला धर्मप्रचाराच्या कार्यात अप्रत्यक्षपणे पुष्कळ साहाय्य होत आहे, असं डॉ. जॉन विल्सन यांनी आपल्या एका भाषणात औद्धत्यपूर्वक नमूद केलं आहे. पुण्यातील संस्कृत पाठशाळेचे प्रमुख मेजर कँडी यांना ख्रिस्ती धर्मसंस्थांच्या कार्याविषयी आस्था होती. इतकेच नव्हे तर त्यांच्यासाठी त्यांनी भाव कोणावर ठेवावा याचा विचार, खरा मार्ग कोणता, खऱ्या धर्माची चिन्हे इत्यादी पुस्तिका लिहून दिल्या होत्या. James Mitchell, Murray Mitchell, Candy, Angell या सर्वांशी ज्योतिरावांचा चांगला परिचय होता आणि त्यांचे विचार आणि कार्य यांची छाप ज्योतिरावांच्या मनावर पडल्याखेरीज राहिली नाही. आपल्या विचारांना परिपक्वता कसकशी येत गेली ते सांगताना त्यांनी पुण्यातील स्कॉच मिशनचे व सरकारी इन्स्टिट्यूटचे ज्या योगानं मला थोडेबहुत ज्ञान प्राप्त होऊन मनुष्यमात्राचे अधिकार कोणते हे समजले अशा शब्दात ख्रिस्ती धर्मोपदेशक आणि सरकारी विद्यालयातील अध्यापक व अधिकारी यांचं ऋण प्रांजळपणे मान्य केलंय. ख्रिस्ती धर्मोपदेशकांशी होणाऱ्या चर्चेमधून ज्योतिरावांची धर्मजिज्ञासा जागृत झाली. त्या काळी शहरात राहणाऱ्या काही बहुजन समाजातील विद्यार्थ्यांच्या वाचनात हरिविजय, रामविजय, पांडवप्रताप, भक्तिविजय इत्यादी धर्मग्रंथ येत असत. त्यामुळे लहान वयातच त्यांच्यावर जुन्या सनातनी परंपरेचे संस्कार होत असत. अशा तऱ्हेने धार्मिक संस्कार ज्योतिरावांच्या मनावर झाल्याचा उल्लेख त्यांच्या लेखनात आढळत नाही. उलट त्यांच्या आयुष्यातील एका विशिष्ट घटनेमुळे अगदी संस्कारक्षम वयातच त्यांचे लक्ष ख्रिस्तीप्रणीत मानवतावादाकडे वेधले गेले होते. त्यांची मावसबहीण सगुणाबाई क्षीरसागर यांना बालपणीच वैधव्य आल्यानं त्यांनी उदरनिर्वाहासाठी जॉन नावाच्या ख्रिस्ती